येवला पशुवैद्यकीय दवाखाना बंद असल्याने पशुप्रेमींचे हाल. येवला येथील पशुवैद्यकीय दवाखाना नेहमीच बंद अवस्थेत असल्याने या ठिकाणी डॉक्टर देखील वेळेवर उपलब्ध राहत नसल्यामुळे अक्षरशः प्राणीमित्र आपल्या पशूंना दवाखान्यात घेऊन आले असताना या ठिकाणी दवाखाना बंद असल्याने पशुप्रेमींची हेळसांड होताना दिसते. कायमस्वरूपी येथे कर्मचारी व डॉक्टर यांची नेमणूक करावी अशी मागणी होताना आता दिसत आहे.
आम्ही येवला शासकीय पशु दवाखान्यात आलो आहे. सकाळी 9 वाजेच टाईम आहे हॉस्पिटलचा, पण आता इथे कोणीच हजर नाही आहे. इथे पेशंट आले 4-5 कुत्रे घेऊन, तुम्ही बघू शकता.
एक मिनिट बोल.
आम्ही आधी पण इथे आलो आहे हॉस्पिटलमध्ये, तर काल पण घेऊन आलो होतो. पण इथे औषधांचा खूप तुटवडा आहे, यांच्याकडनं औषध वगैरे आम्हाला दिली जात नाही आहेत. ठीक.